तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिले असाल आपण जो पहिला बांधण बघितले मासे चढताना तो, आणि आता हा जो दुसरा बांधण होता तो त्याच्यामध्ये आपल्याला मासे मिळाले आहेत थोडेसे, पण ते एकदम छोटे छोटे मासे आहेत. जे स्पेशल म्हणजे वाघमुरे तर जास्त गवलेले आहेत. आणि आता जो आपण दुसरा जो मेन पहिला बांधण होता तो आपण जो सुरुवातीला धरला होता, आणि हा आता धरलेला तो बाबांनी आता पाठवून धरले आहेत, 2 दिवस झालेत. पण जो सुरुवातीला धरला होता जे आता आपल्याला मोठे मोठे असे मले चढताना दिसलेत, उड्या मारताना दिसलेत, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे आता थोड्याच वेळात. तर मित्रांनो, कुठेही न जाता व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. आता आपल्या त्या बांधामध्ये किती मासे मिळाले आहेत ना ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहेत, कारण मगाशी आपण तिथं उदा हलवला नव्हता तो. तर मित्रांनो, आपल्याला बघा याच्यात मासे गवले त्या उद्यामध्ये, तर ते तुम्हाला मी दाखवतो आता तिथे जाऊनच. आपण आता पहिलं आहे ना तिकडे बाबा उदा घेऊन गेलेत, तिथे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी तिथे आपल्याला किती मासे भेटलेत ते आता. हे बघा, वाव. तर आज बघा हे मित्रांनो मस्त मल्याचे मासे भेटलेत, पाहू शकता तुम्ही.
ह्याच्यात काढू का ते पिशवीत तिथे?
हे बघा, हे सर्व मल्याचे मासे आहेत, हे मोठे मोठे. हे पहा, एकदम भारी असे मल्याचे मासे आहेत हे, पाहू शकता. हे जवळजवळ 1-1.5 किलो असतील ना, 1-1.5 किलो असतील ना. हे तुम्हाला बोललो होतो ना मित्रांनो की चढणीचे मासे सप्टेंबर महिन्यामध्ये भेटतात. तर हे बघा तुम्ही आता तुम्हाला पाहायला मिळाले असतील, आपल्याला खरं बोलत होतो ते, हे तुम्हाला विश्वास पटला असेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललोय बांधणावर, जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, जे आपण बांधण धरताना किंवा बांधण धरून पूर्ण झाल्यानंतर जे असे 2 ब्लॉग पाडले आपण टाकले आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर आता आपण आहे ना उदा लावलेला आहे, कारण सुरुवातीला मित्रांनो आहे ना कसं सुरुवातीच्या दिवसामध्ये मासे बांधायला भेटत नाही लवकर चढणीचे मासे, कारण थोडेसे मासे साठायला लागतात बांधण्याच्या खाली. मग त्यांना पूर्ण समजतं की आता आपल्याला वरती जाण्यासाठी रस्ता नाही, कुठूनही वाट नसते त्यांना. त्यावेळी मग ते आपण जे उदा लावतो ना सालीला, म्हणजे तोटी लावून पाणी काढून साल लावून ते जे साईडला उदा लावतं ते त्या पाण्याला मासे जाऊन मित्रांनो त्या उद्यामध्ये चढतात. तर आपण आता चाललोय बांधणावर, ते उद्यात मासे गवलेत की नाही ते बघण्यासाठी. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा, नक्कीच तुम्हाला आपण आवडेल. सोबत बाबा आहेत, बाबा पाठीमागे थांबलेत.
तर हां, आपला दुसरा एक ह्याच्या आधी एक आपला एक दुसरा व्हिडिओ होता एक अजून बांधण्याचा, तो अजून अपलोड नाही केला आहे मी, कारण त्याच्यामध्ये जे मासे गवलेत ना ते खूप थोडेसेच गवलेत, हे समजा ना 100 ते 200 ग्रामच गवले होते, म्हणून तो मी अजून काय व्हिडिओ अपलोड नाही केला आहे. कदाचित बघूया आत्ता तरी आपल्याला मासे भेटत आहेत का की काय होते ते, कारण आजचा कसं दुपारी मित्रांनो आहे ना मासे चांगल्या प्रमाणात चढतात बांधण्याला. जे संध्याकाळी असतात ना, संध्याकाळी थोडेसे छोटे छोटे मासे चढतात म्हणजे रात्रभर, पण जे दुपारनंतर म्हणजे सकाळी जे चढतात ना सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे संध्याकाळपर्यंत ते चांगले थोडेसे मल्याचे मोठे मासे चढतात. तर चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे आपण व्हिडिओ. ही फुले बघा मस्त वाटतात मित्रांनो, पाहू शकता वाटेच्या दोन्ही साईडने फुलं आहेत ही. आणि हाच वाट मित्रांनो आपल्या चन्नाट वॉटरफॉलला जाते आणि आपलं बांधानी वॉटरफॉलच्या एक्झिट खालीच आहे थोडंसं अंतरावर. ही वाट तर तुम्ही पाहिलीच असाल जे आपले मागचे जे ब्लॉग झालेत त्यामध्ये. तर मित्रांनो आहे ना आपल्याला चढणीच्या बांधामध्ये स्पेशल म्हणजे आपल्याला मल्याचे मासे भेटतात. मल्याचे मासे ते जे वाघमुरे असते, आम्ही वाघमुरे बोलतो, तुम्ही कोणते बोलत असाल माहीत नाही, जर का दिसली ना कोणते वाघमुरे असते तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण मल्याचे मासे बोलल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असतात की मल्याचा मासा कसा असतो ते, आणि ते सुरुवातीच्या पावसात सगळीकडे चढतात आणि जे वल्गन लागते तिकडे सगळीकडे चढतात, त्याच्यामुळे सर्वांनाच ते माहिती असतात. तर मित्रांनो आपण जे चढणे नोव्हेंबरमध्ये जो चढणीचं बांधण धरलेला आहे तो जर तुम्हाला कसं पाहायचं असेल ना तर त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ती तुम्ही पाहू शकता. आणि आपण तो कसा बांधण धरतो आणि कसे उदे लावतो, कसा उदा लावतो आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स पाहायला मिळेल. कारण आमच्याकडे मित्रांनो चढण्याचे मासे दोन प्रकारचे असतात, जे सुरुवातीला एक पाऊस पडतो तेव्हाही मासे चढतात आणि जसं पावसाचं एंडिंग होतं येईल सप्टेंबरपासून तेव्हाही मासे चढायला सुरुवात होते. हे थोडंसं ऐकून तुम्हाला वेगळं वाटेल पण हे खरं आहे. तर आत्ता मित्रांनो मी आणि बाबा चालले होते उद्या बघायला, म्हणतात की आज भेटलेत की नाही मासे ते. चला तर पटापट थोडंसं पटापट चालायचं आहे कारण आपल्याकडे टाईम थोडासा कमी आहे. हे बटरफ्लाय बघा कसे मस्त उडतात.
हे बघा, तुम्हाला बोलवतो ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असे लँडमार्कसाठी असे झेंडे लावलेले आहेत, ते पाहू शकता. हा बघा, इकडे पण झेंडा आहे. हे गवत बघा कसं मस्त आहे. हे मोरग्या गाजराचं गवत आहे मित्रांनो, जे आपण मार्केटला खातो ते गाजर नाही, ते रानटी गाजर जे शेतामध्ये उगवतं. आणि ते गाजर मित्रांनो ना शक्यतो ससा जास्त प्रमाणात खातो, त्याच्या ह्या खूप आवडीचे असतात. बटरफ्लाय बघा कसे मस्त आहेत. आणि फुलं बघा मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी अशी फुलं आहेत ही. हे बघा किती फुल पांघरं उडत आहेत मस्त मस्त. तर मित्रांनो तुम्हाला आता पाण्याचा आवाज येत असेल की जे खाली जे कोंडीवरचं वॉटरफॉल आहे ना त्याचा आवाज येत आहे. आणि आता ह्याच्यापासून आपल्याला आता फक्त अजून जास्तीत जास्त 10 मिनटं लागणार आहे. 10 मिनटं पण नाही, पण ठीक आहे, 10 मिनटं लागणार आहे जास्तीत जास्त. तर एकदा पहा मित्रांनो आपलं जंगल, तुम्ही जर पाहिलं नसाल तर एकदम घनदाट असं जंगल आहे मित्रांनो. आणि वॉटरफॉल पण एकदम असं सह्याद्रीच्या कुशीत एकदम आहे. जर का तुम्ही कधी आला नसेल ना मित्रांनो तर एकदा नक्की व्हिजिट करा, खूप मस्त असा वॉटरफॉल आहे. आणि तुम्ही या वॉटरफॉलचा आनंद नोव्हेंबर एंडिंग ते डिसेंबरपर्यंत तुम्ही आरामातली घेऊ शकता. हेच सर्व वाट आहे. हा मित्रांनो, जर का तुम्हाला यायचं असेल ना वॉटरफॉलवर तर तुम्ही मानगाववरून निजामपूरला येऊ शकता, निजामपूरवरून चन्नाट. आता आपण बांधाजवळ पोचलो आहे बहुतेक. आणि बाबांनी मित्रांनो अजून एक बांधण धरलेलं आहे, जो थोडंसं आपल्या जो आपण धरलेला आहे ना पहिलं बांधण त्याच्या थोडंसं वरती आहे, तर तोही तुम्हाला दाखवतो. तिथेही त्यांनी उदा लावलेला आहे, बघूया तिथे काय भेटलं आहे का. तर पहिलं आपण आता जो आपण मेन आपलं बांधण धरलेलं आहे तिथे जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये बघणार आहोत काय गवलं आहे का. चला तर मित्रांनो पटापट हे पुढे पहा, ही आपली नदी आहे. पावसाळ्यात मित्रांनो आहे ना ही नदी पूर्ण फुल असते.
इथं हे नदीमध्ये कसं ब्रिज बनवलं आहे एक प्रकारे. हे बघा मासे आहेत बांधण्याखाली अजून आहेत अजून. हे बघा बघितलं असेल तुम्ही, मला पाण्यामध्ये कदाचित मासे दिसले की नाही मला माहीत नाही, पण मासे आहेत अजून बांधण्याखाली, नक्कीच तेही भेटतील. तर पहिलं आता आपण पाहूया आपल्याला आत्ता भेटलेत का नाही, ते मेन महत्त्वाचं आहे. कारण आपण ज्याच्यासाठी एवढ्या उन्हातून आलो आहे ना, तर आपल्याला दुपारी संध्याकाळी मुंबईला निघायचं आहे. आणि हे पहिलं फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मला इथं या हा ब्लॉग बनवण्यासाठी मी आता आलो इकडे. की तुम्हाला वाटत असेल की हा फक्त फेक काहीतरी बनवतोय, चढणीचे मासे या म्हणत कसे काय एक, तर तो आपला बांधण आहे तिथं पहिलं. ठीक आहे, आपण चला तिथून पहिलं बघूया, आपण त्या साईडने नदीच्या पलीकडे जाऊया, तिथून बघूया. तर मित्रांनो हा आपला जो चढणीचा बांधण आहे ना, तो आपल्या पाठी तुम्हाला दिसत असेल, हा आपल्या जो पाठी दिसतो ना तोच मित्रांनो चढणीचा बांधण आहे. तर आपण आपल्या पलीकडच्या साईडला म्हणजे आता आपल्या लेफ्ट साईडला जाऊन बघणार आहोत की तिथे काय मासे विसे चढताना दिसतात का. तर दिसत असतील तर तुम्हाला दाखवेन आणि उद्या किती भेटले तेही तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर तुम्हाला खरं नक्कीच पटेल की खरोखर हे चढण्याचे मासे इथं या आत्ता टायमाला भेटतात. चला पुढे आपण तुम्हाला दाखवतो मी इथूनच खालून पहिलं. हे बघा याच्यात मल्याचे मासे अजून आहेत इकडे खाली बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा पलत हे मल्याचे मासे आहेत, मोठे चांगले आहेत. हा मित्रांनो मासे चढतायत, तुम्हाला दाखवतो बघा इथून. हे बघा तुम्हाला दाखवतो पूर्ण मासाला तिथे जागा आहे बघा. आता तुम्हाला दिसत का नाही मला माहित नाही मित्रांनो, पण मासे खूप सारे मासे चढतात. दिसत नाही बघा खूप मल्याचे मासे लागले. तर मित्रांनो पहिला आता आपण आहे ना वरती टोकरे लावून घेणार आहोत आणि नंतर ना हा उरा काढणार आहोत आपण. मल्याचे मासे चांगलेच लागलेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा दिसत मल्याचे मासे दिसते दिसते. हे पहा इथं मित्रांनो मासे उड्या मारतायत, दिसत असतील तुम्हाला, खूप सारे मासे उड्या मारतात इथे.
ते बघा, ज्या दिवशी मित्रांनो आपण बांधून धरणार त्या दिवशी एवढे मासे नव्हते, पण आता मासे बघा कसे लागले ते बांधण्याला. बाबा आहे ना मित्रांनो तिकडे टोकरी लावतायत, ते बघा दिसत असेल तुम्हाला. आता कसं हे बांधण थोडंसं लांब आहे ना, तर येऊ शकत नाही प्रत्येक वेळी इथे. असं सारखं सारखं दिसत आहे. तर मित्रांनो पाहू शकता किती असे खूप सारे मासे चरणीचे लागलेत बघा. पूर्ण याच्यामध्ये माल्याचे मासे चढतायत व काही छोटे माल्याचे मासे चढतायत तर काही मोठे मासे आहेत. तर मित्रांनो हा आपला बांधण बघा वरून कसा दिसतोय, हा अशा पद्धतीने आपला बांधण दिसतोय वरून. आणि बघा इकडे आहे ना बाबांनी रेती टाकलेली आहे इकडे या साईडला. तर जर का कुठं थोडंफार लिकेज असेल ना तर तो लिकेज पूर्णपणे पॅक होऊन गेलाय त्याच्यामध्ये. बघा हे एवढी रेती टाकले. आणि तर आता मित्रांनो तुम्हाला आता वरती दाखवतो, बाबांनी एक दुसरा बांधण धरलेलं आहे नवीन आताच एक, तर तेही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता बघा जे बाबांनी वरती बांधण धरले ना तिकडचं पहिला आपल्याला उदा बघायचं आहे. तिकडे उदा लावले ना बाबांनी, जर का तिकडे काय भेटलं असेल ना तर तेही तुम्हाला दाखवतो. आणि नाहीतर मग आपण जो आता खाली पहिला बघितला आहे सुरुवातीला बांधण आपला, त्यात तर तुम्हाला दाखवणारच आहे की आपल्याला काय भेटलं आहे का नाही ते. तर बघा समोर दिसते ना ते हिरवे पानं, तो बांधण धरलेलं आहे. तर बघूया इथे काय भेटलंय का ते. तर मित्रांनो आता बाबा आहे ना इथे उदा काढतायत, तर बघूया आता आपल्याला काय भेटते का इथे. इथे एक लावलेलं आहे उदा, ते बघा तुम्हाला जवळून दाखवतो इथे कसं उदा लावलेलं आहे ते. हे काय इकडे हा बघूया उद्यामध्ये काय आहे का.
पूर्ण बारीक मासे त्याच्यामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना बाबा आपल्याला जे मासे भेटलेत ना ते बाबा काढते तिथून, पाहू शकता.
नाही पाहिजे. फडका सोडाय पाहिजे.
सोडायला लागेल काय ह्यात मित्रांनो, पूर्ण थोडेसे बारीक मासे भेटलेत, मोऱ्या. हे पण मित्रांनो चढणीचेच मासे आहेत. आणि जो आपला खालचा बांधण आहे ना तिथे तुम्हाला दोन्ही मासे बघायला भेटतील, मोठे पण आणि छोटे पण. तर तेही तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात.
उद्या कोसलाय पाहिजे. हे बघ,
सगळे निघतेत बाहेर,
बाहेर निघतात म्हणून फडका आणलाय ना. एक पिशवी, ते कागद इथं हातराय पाहिजे.
प्लास्टिक घेऊन यायचं ना एक. हे बघा तुम्हाला बोलवतो ना वाघमुरी, ते ह्या सर्व गेले इकडे. इकडे आपल्याला ह्या मासे भेटलेत बारीक बारीक सर्व वाघमुऱ्या, जास्त करून वाघमुरेच भेटलेत ह्याच्यात. आणि जे मल्याचे मासे भेटले असतील ते तुम्हाला मी दाखवतो, जे आपल्या खालच्या बांधात भेटलेत. ह्यात पूर्ण बघा ह्याच्यात एक दोनच मले भेटलेत, बाकी सर्व छोटे मासे आहेत. आणि जास्त करून वाघमुरेच आहे त्याच्यात.
लवकर उद्या ताट पण नाही.
बघा इकडे बाबा उद्या साफ करतात पूर्ण. तुम्हाला दाखवतो एकदम फायनल लास्टला किती भेटलेत आपल्याला. झाले बघा हे एवढे आपल्या मित्रांनो भेटलेत मासे यात. हे मासे आहेत ना छोटे छोटे मासे मित्रांनो, भाकरीचे एक नंबर लागतात. मग ती भाकरी कोणती असू द्या, तांदळाची असू द्या किंवा नाचणीची असू द्या. हा
मेले मुरे हे
होऊ शकतं.
तरी मग होते.
तर मित्रांनो उद्याला आहे ना गॅप थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे ह्यातून मासे बाहेर पडतात. तर त्याच्यासाठी एक जुगाड केले आहे, एक साडीचा तुकडा बांधलेला आहे सर्व गोल साईडने त्याच्या, जेणेकरून ते छोटे मासे असतात ना ते याच्यातून बाहेर पडू नये म्हणून. तर मी तुम्हाला आता हा उदा कसे लावतात ना ते तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात.
चलो तर मित्रांनो, आता बघा ते बाबा आहेत ना, हा उदा लावायला जाते तिकडे पुन्हा. तर तुम्हाला दाखवतो आपण कसा उदा लावतो तो, कारण जो खालचा बांधा नाही तिथे दाखवण्यासारखी नाही जागा, म्हणून तुम्हाला या इथे दाखवतो कसा उदा लावतो आपण ते आणि कसे मासे भेटतात ते तुम्हाला दाखवतो मी याच्यामध्ये. आता बघा, ते बांधण्याच्या इथे चाल आहे, जे खाली दिसते ना इकडे ती चाल आहे बांधाची, आणि जो पाणी येतो तिला तुटी बोलतो. ते प्लास्टिकची शिलाई तुम्हाला दिसत असेल वरती इथे. आणि हा आपला इकडे उदा उदा बोलतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, बाबा कसं उदा लावतो ती बघा, असं ठेवलेलं इकडे उदा. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या बाबांनी हा उदा लावून घेतलेला आहे. त्याला इथे उद्या पडते झाले बघा, जो उद्यामध्ये पाणी पडतो त्याला झाली तर मासे चांगले पकडून घेतो. तर हे मासे मित्रांनो, जे तुटी आहे ना, तुटीचं जे पाणी खाली येतं त्या सालीवर पडतंय, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, ते सिल्वर टाईप दिसतंय, ते सालीवर पाणी पडतंय. आणि जे सालीवरचं अर्धा पाणी ना रिटर्न तो पाठीमध्ये जातो सालीने, आणि अर्धा पाणी त्या उद्यामध्ये जातं. तर मग जे उद्यामध्ये जाते ना, जे अर्धा पाणी रिटर्न येतं, त्या पाण्याने मित्रांनो मासे वरती चढतात आणि जो उद्यामध्ये पडते त्या पाण्यासोबत मासे उद्या पडते वाहून जातात आणि ते आपल्याला मिळतात. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या टायमाला chadhniche mase मिळतात. चला तर मित्रांनो, हा आपला उदा लावून झालेला आहे. मित्रांनो, जे समोर दिसतं ना आपल्या इकडे या साईडला, तोच आपल्या इथे चन्नाट वॉटरफॉल आहे, ते तुम्हाला दाखवतो. हा चन्नाट वॉटरफॉलचा परिसर कसं उंच असे पर्वत आहेत आणि एकदम मस्त सह्याद्रीच्या कुशीमध्ये हा वॉटरफॉल आहे, पाहू शकता. बघा मित्रांनो, तो उदा पूर्ण पॅक करून घेतला आता बाबाने, पाहू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिले असाल आपण जो पहिला बांधण बघितले मासे चढताना तो, आणि आता हा जो दुसरा बांधण होता तो त्याच्यामध्ये आपल्याला मासे मिळाले आहेत थोडेसे, पण ते एकदम छोटे छोटे मासे आहेत. जे स्पेशल म्हणजे वाघमुरे तर जास्त गवलेले आहेत. आणि आता जो आपण दुसरा जो मेन पहिला बांधण होता तो आपण जो सुरुवातीला धरला होता, आणि हा आता धरलेला तो बाबांनी आता पाठवून धरले आहेत, 2 दिवस झालेत. पण जो सुरुवातीला धरला होता, जे आता आपल्याला मोठे मोठे असे मले चढताना दिसलेत, उड्या मारताना दिसलेत, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे आता थोड्याच वेळात. तर मित्रांनो, कुठेही न जाता व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. आता आपल्या त्या बांधामध्ये किती मासे मिळालेत ना ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहेत, कारण मगाशी आपण तिथं उदा हलवला नव्हता तो. अरे बापरे, तर चला पटापट तुम्हाला दाखवतो त्या बांधणामध्ये काय किती आपल्याला मासे मिळत आहेत ते. आणि सोबतच बाबांनी टोकरेही लावलेत, पण टोकऱ्यांचा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला पाहायला मिळणार नाही उद्याला की किती चिंबोऱ्या मिळालेत, कारण आज आपण चाललोय मुंबईला पुन्हा. कारण तर मित्रांनो आता बाबा आहेत ना दोन्ही सोबत तयारी करतायत, एक टोकरी लावण्याची तर दुसरी उदा काढण्याची. आता दगडी घेऊन जाते ना, त्या टोकरी लावण्यासाठी दगडी घेऊन जाते आणि आपला जो उदा हा तो तिकडे आहे, तो पण काढणार आहे. तर बघूया आपल्याला आपल्या या उद्यामध्ये किती मासे मिळाले ते. थोड्याच वेळात आता पटकन उदा काढणार आहेत बाबा. ते बघा मासे अजून चढते, ते बघा आता पटापट पटापट
थांबून जमवलं ना बास पाहिजे.
नाही ते लावून घ्या. आता पहिले टोकरी लावून घेतात तिथे बाबा, त्याच्यानंतर मग उदा लावतो. तुम्हाला दोन्ही दाखवतो कशी टोकरी लावतात ते. एकाच ठिकाणी टोकरी पण लावतात आणि तिथेच आपला बांधणीचा उदाही आहे चढणीच्या माशांचा. बहुतेक टोकरी लावतात जमा आता, त्यानंतर फक्त दगडी ठेवायचे, दगडी ठेवल्यानंतर टोकरी एकदम फायनल. बघा इथं टोकरी लावून झालेली आपली. ही दुसरी टोकरी लावली, पहिली एक तिथे वरती लावली तुम्हाला दाखवली इकडे त्या साईडला, आणि आता ही इथे लावले आणि तिसरी बाकी अजून ती इकडे साईडला लावायची. तर आता पहिले आपल्याला उदक पण काढून घ्यायचे, तेही तुम्हाला दाखवतो. गवली करते, गवली चालत मासे. एक मिनिट, पाण्यातलं करतो कोणता खाली नको लगेच. तर मित्रांनो आपल्याला बघा याच्यात मासे गवले त्या उद्यामध्ये, तर ते तुम्हाला मी दाखवतो आता तिथे जाऊनच. आपण आता पहिलं आहे ना तिकडे बाबा उदा घेऊन गेलेत, तिथे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी तिथे आपल्याला किती मासे भेटलेत ते आता. हे बघा वाव. तर आज बघा हे मित्रांनो मस्त मल्याचे मासे भेटलेत, पाहू शकता तुम्ही.
हातात काढू जात होती
हे बघा हे सर्व मल्याचे मासे आहेत, हे मोठे मोठे.
हे पहा, एकदम भारी असे मल्याचे मासे ते पाहू शकता. हे जवळजवळ 1-1.5 किलो असतील ना? 1-1.5 किलो असतील ना?
1 किलो एक किलो, 1.5 किलो.
1-1.5 किलो होतील होते.
1.5 किलो नाही ते.
तर मित्रांनो बघा, आपल्याला एक चांगले मस्त मल्याचे मासे भेटले, मोठे मोठे. ते आता बाबा काढून घेतात पटकन. हे तुम्हाला बोललो होतो ना मित्रांनो की चढणीचे मासे सप्टेंबर महिन्यामध्ये भेटतात. तर हे बघा तुम्ही आता तुम्हाला पाहायला मिळाले असतील, आपल्याला खरं बोलत होतो ते, हे तुम्हाला विश्वास पटला असेल. बघा हे बाबा काढून घेतात ते,
बाहेर होती ताजं खात राहिला आणायचं.
बघा पटकन काढून घेतात त्याच्यात. हा बघा इकडे बाहेर मल्याचा मासा मोठा आला. बघा मस्त असे मासे भेटले. तुम्हाला दाखवतो पिशवीमध्येही पूर्ण मासे मित्रांनो, याच्यामध्ये मल्याचे मासे आहेत आणि वाघमुळे. याच्या व्यतिरिक्त एकही मासा नाही आपल्याला भेटलाय आणि दुसरं भेटतही नाही मित्रांनो चढणीच्या बांधामध्ये. तर जे मित्रांनो मासे बाहेर पडलेत ना काढताना, ते आता पहिले टाकून घेते. पूर्ण मासे एकदा पुन्हा दाखवतो तुम्हाला. तुम्ही पाहू शकता मल्याचे मासे मोठे मोठे चांगले. हे पहा. आता जो आपण उदा काढले ना बाबांनी, तो आता पुन्हा लावून घेत आहेत. तर ते तुम्हाला मी इथून दाखवतो वरून कसं आता पुन्हा लावतायत तो. जसं तुम्ही पाहिलं असेल ना वरच्या बांधावर उदा लावलाय, तसंच सेम आपण उदा तसंच लावणार आहे.
तुम्हाला दाखवतो मी. बघा, तो जो पाणी येतो ना त्यानेच पाण्याने मासे वरती जातात. एक टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो गावाकडची. हा जो पाणी दिसतोय ना तुम्हाला येतोय, जो दगडीवरून खाली पडतो, तो पाणी अशा माशांना वाटतं की इथून खरोखर जाण्यासाठी मार्ग आहे, म्हणून ते मासे त्या मार्गाने, पाण्याच्या मार्गाने प्रवास त्यांचा चालू करतात आणि तिकडे जाऊन उद्यामध्ये पडतात. तर मित्रांनो इथून आता आपला उदा लावून झालेला आहे. तर मित्रांनो आत्ता आपला दोन्ही बांधणांचे उदे काढून झालेले आहेत आणि जो आपला तुम्ही पहिला बांधणा तुम्हाला दाखवलं होतं जे मासे चढत होते तर तिथलाही उदा काढून झालेला आहे. त्यात तुम्हाला दाखवलेतच मी कसे किती माल्याचे मासे आपल्याला भेटले, जवळजवळ 1 ते 1.5 किलो मासे भेटलेत आपल्याला, ते तुम्ही पाहिले असाल. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ह्या महिन्यात चढणीचे मासे भेटतात हे तुम्हाला पाहून कदाचित आश्चर्य झालं असेल, पण हे मित्रांनो खरंच आमच्याकडे भेटतात. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा मला. असेच नवीन नवीन जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील ना मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. चला तर मित्रांनो बाय बाय, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.